आज कल्याण एपीएमसीच्या सभापतीच्या निवडणुका बिनविरोधात पार पडल्या. या निवडणुकीसाठी 17 सदस्य उपस्थित होते. दत्ता गायकवाड यांचा एकमेव अर्ज आल्याने कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी दत्ता गायकवाड यांची बिनविरोधी निवड करण्यात आली. दत्ता गायकवाड हे भाजपचे माजी आमदार गणपत गायकवाड यांचे कट्टर समर्थक आहे. यावेळी दत्ता गायकवाड यांनी शेतकरी व्यापाऱ्यांसाठी शासनाच्या माध्यमातून विविध योजनांचा राबविण्याचा प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. The bureau report, Discovery TV news.
आज इथे कृषी बाजार समितीच्या वतीने आमचे म्हणजे माझे बंधू श्री दत्ता गायकवाड यांची बिनविरोध निवड झालेली आहे कृषी बाजार समितीच्या याच्यावर, तर त्यांना मी शुभेच्छा देते. आणि नानालाही आज वाढदिवस आहे, त्यांनाही शुभेच्छा देते. जिल्हा अध्यक्ष नाना सूर्यवंशी यांनाही शुभेच्छा वाढदिवसाच्या. आणि
आज कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदाची निवडणूक होती आणि या कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी महायुतीचे श्री दत्ता गायकवाड हे बिनविरोध निवडून आलेले आहेत.
आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आमचे दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, त्याचबरोबर खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, किसन कथोरे साहेब आणि प्रमोद हिंदुराव साहेब या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक बिनविरोध पार पाडली आणि या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इतिहासात पहिल्यांदाच भारतीय जनता पक्षाच्या दत्ता गायकवाड यांच्या रूपाने भारतीय जनता पक्षाचे सभापती म्हणून ते बिनविरोध निवडून आले. सर्व संचालक मंडळांनी केलेली मदत आणि या सगळ्यांचं मार्गदर्शन यामुळे ही शक्य झालेलं आहे. दत्ता गायकवाड यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.